आमदार बबनराव लोणीकर यांनी परतूर मतदारसंघात केलेले रस्ते अवघ्या 6 महिन्यात खराब झाले असल्याचा आरोप अपक्ष तथा काँग्रेसचे बंडखोर उमेदवार सुरेश कुमार जेथलिया यांनी केला आहे. तर माझ्याकडे सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते आहेत आणि याच कार्यकर्त्यांच्या विश्वासावर मी ही निवडणूक जिंकेल असं देखील जेथलिया म्हणाले आहेत. आमचे प्रतिनिधी साहिल पाटील यांनी त्यांच्याशी केलेली बातचीत बघूयात.
परतूर विधानसभेच्या रिंगणात सध्या तीन मातब्बर उमेदवार उभे आहेत. त्यामध्ये एक म्हणजे महायुतीकडून भाजप पक्षानं विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांना तिकीट दिलेलं आहे, तर महाविकास आघाडीने शिवसेनेकडून ए.जे. बोराडे पाटील यांना तिकीट दिलेलं आहे. मात्र याच मतदारसंघात दोन वेळा आमदार राहिलेले सुरेश कुमार जेथलिया आहेत, जे की काँग्रेसकडे त्यांनी काम केलं, मात्र ऐनवेळी काँग्रेसनं तिकीट न दिल्यानं कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव ते अपक्ष म्हणून मैदानात आहेत. आपण आज त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर काँग्रेसकडून तिकीट मिळणार होतं, तुमची तयारीही झाली होती, मात्र ऐनवेळी तिकीट मिळालं नाही आणि तुम्हाला बंड करावं लागलं, काय सांगाल?
त्या ठिकाणी काँग्रेसनं पूर्ण काँग्रेस पक्षाकडे त्याच्या बाबतीत मी दोष नाही देणार, कारण की काँग्रेस पक्षानं पूर्ण प्रयत्न केले, पण ऐन वेळेस त्यांनी परस्पर AB form दिल्यामुळं त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेब हे सुद्धा त्या मीटिंगमधून बाहेर गेले होते की बरेचसे तिकीटं त्यांनी मनानं दिलं. जसं एक हिंगोलीचं तिकीट असेल भाऊ गोरेगावकरचं, माझं असेल किंवा बुलढाण्याचं आपलं संजय राठोडचं असेल, हे सर्व तिकीटं त्या ठिकाणी होते. म्हणून त्या तिकिटाचं परस्पर AB form दिल्यामुळं त्या ठिकाणी हे झालेलं आहे. काँग्रेस पक्षावर काही दोष नाही आमचा.
सध्या कुठले मुद्दे घेऊन जनतेत जात आहात तुम्ही?
विकासाचे मुद्दे आणि मतदारसंघात जे गेले 10 वर्ष जे सत्तेत आहेत सन्माननीय माजी मंत्री लोणीकर साहेब, त्यांच्या कार्यकाळात जो झालेला भ्रष्टाचार आणि त्या ठिकाणी झालेल्या कामाचा दर्जा आणि एक लोकात असंतोष, त्या मुद्द्यावर आम्ही सध्या निवडणूक लढवत आहोत.
आपण पाहिलं लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे फॅक्टर खूप प्रभावी ठरला आणि याचा फटका महायुतीला बसला आहे. या फॅक्टरचा कुठेतरी तुम्हाला फायदा होईल असं वाटतंय का? मराठा समाजाचं मत वळवण्यात तुम्ही यशस्वी होत आहात का?
माझा आतापर्यंतच्या राजकारणात मी जातीवर राजकारण केलं नाही. मला सर्व जातीचे लोक त्या ठिकाणी मला मतदान करणारे. मराठा समाज बी तेवढाच माझ्यासोबत आहे, बंजारा समाज बी तेवढा सोबत आहे, मुस्लिम समाज जवळपास पूर्ण आहे, असे सर्व समाज आहेत त्या ठिकाणी. हे फॅक्टर मला कुठंच लागू होत नाही.
बबनराव लोणीकर यांच्याकडून सातत्याने मतदारसंघात विकास केल्याचा दावा केला जातोय. वॉटर ग्रीड योजना असेल, गावागावात रस्ते असेल, या योजनांचा त्यांच्याकडून दावा केला जातोय. अशामध्ये आता त्यांच्याशी तुम्हाला फाईट करावी लागते, तुम्हाला कसं कसं पाहता या फाईटकडे?
कोणतीच नाही. वॉटर ग्रीड अजून मतदारसंघात टोटल फेल आहे. त्या ठिकाणी आतापर्यंत एवढा खर्च झालेला आहे. आता मी ज्यावेळेस पुढे चौकशी करील त्यावेळेस ते लक्षात येईल की कोणकोणत्या योजना त्यांनी केलेल्या आहेत. रस्त्याचा दर्जा बी तसाच हे झालेला आहे. 6-6 महिन्यात रस्ते पूर्ण खराब झालेले आहेत.
सध्या तुमच्याकडे कार्यकर्त्यांची रेलचेल देखील वाढले. 23 तारखेला कसं चित्र असेल?
माझं राजकारणच पूर्ण कार्यकर्त्यांच्या विश्वासावर आहे आणि कार्यकर्त्याचा संच माझ्याकडे फार मोठा आहे. त्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत.
तेवढ्याच पद्धतीनं त्यांच्या विश्वासावर ही मी निवडणूक लढवीत आहे.
तर हे होते अपक्ष उमेदवार सुरेश कुमार जेथलिया आणि सर्व जाती धर्माच्या आधारावर मी निवडणूक लढवत आहे, केवळ एका जातीच्या आधारावर लढवत नाही, त्यामुळे त्यांना ही निवडणूक जिंकण्याचा एक विश्वास आहे. Sahil Patil, MCN news, Jalna.